नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील न्यायासाठी लढणारा लढवय्या लेखक प्राध्यापक मिलिंद जोशी यांचा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 25 जुलै 2024 रोजी सकाळीच दुःखद बातमी आली, ती फादर गेल्याची. अतिशय दुःख झाले. दिवसभर त्यांच्या कितीतरी आठवणी मनात रुंजी घालत होत्या. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचा आणि माझा परिचय झाला तो पुण्यात झालेल्या एका परिसंवादात. धर्म काळानुरूप कसा बदलत गेला असा त्या परिसंवादाचा विषय होता. त्या परिसंवादातील माझे भाषण ऐकल्यानंतर फादर प्रभावित झाले. देव, धर्म या गोष्टी माणसानेच निर्माण केलेल्या आहेत, त्यामुळे त्या माणसापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाहीत असा काहीसा परखड विचार मी मांडला होता. तो त्यांना आवडला. तेव्हापासून फादर माझे मित्र झाले. वसईहून त्यांचा दर 8-15 दिवसांनी फोन येत असे आणि मिलिंद भाऊ कसा आहेस अशी विचारपूस करत ते माझ्याशी बोलत. महाराष्ट्रात होणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या संमेलनात आम्ही वक्ते म्हणून व्यासपीठावर असू. त्यानिमित्ताने त्यांच्याशी असलेला स्नेह वाढत गेला. त्यांचे साधे सोपे आणि लालित्यपूर्ण बोलणे मला खूप आवडायचे. त्यांचे लेखनही तसेच होते. वृत्तपत्रातली त्यांची सदरे मी नियमित वाचत होतो. माझे काही त्यांच्या वाचनात आले की त्यांचा आवर्जून फोन येत असे. यातून स्नेह दृढ होत गेला. पुण्यात प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती समितीचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. या समितीच्या वतीने आम्ही 2017 साली फादर यांना प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती सन्मान देऊन समितीने त्यांचा गौरव केला. त्यावेळी त्यांना खूप आनंद झाला. पुढे धाराशिव इथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी त्यांचे नाव आल्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषदेने महामंडळांच्या बैठकीत त्यास पाठिंबा दिला. फादर अनेक वर्षापासून साहित्य परिषदेशी निगडीत होते. अनेक कार्यक्रमांसाठी प्रमुख पाहुणे म्हणून तर कधी अध्यक्ष म्हणून आले होते. फादर यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर बराच गदारोळ उठला. मला आणि अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कौतिकराव ढाले पाटील यांना सुरुवातीला अर्वाच्य भाषेत निषेधाचे फोन आले. नंतर धमक्यांचेही फोन येऊ लागले. हे प्रमाण इतके वाढले की आम्ही दोघांनीही पोलीस संरक्षण घ्यावे असे पोलीस खात्याकडून सुचवण्यात आले.
प्रथेप्रमाणे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा पहिला सत्कार महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने करण्यात येतो. या सत्काराच्या वेळी गोंधळ घालू अशाही धमक्या काही लोकांनी दिल्या. त्यामुळे पोलीस संरक्षणात फादर यांचा सत्कार करावा लागला, कारण पोलीस ऐकायला तयार नव्हते. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असेल की साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा सत्कार पोलीस संरक्षणात झाला. फादर मात्र वसईहून कोणतेही पोलीस संरक्षण न घेता या समारंभासाठी आले आणि मी अस्सल मराठी आहे हे त्यांनी भाषणात ठणकावून सांगितले. थोर लेखकांच्या जन्म आणि स्मृती शताब्दीच्या निमित्ताने मी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय करून देणारे जे लेख लिहिले त्यांच्या संकलनातून साकारलेले स्मरणयात्रा हे माझे पुस्तक दिलीपराज प्रकाशनाने प्रकाशित केले. त्या पुस्तकास फादर यांनी प्रस्तावना लिहावी असे मला वाटत होते. मी त्यांना विनंती केली. ती त्यांनी तत्काळ मान्य केली आणि 8च दिवसात उत्तम प्रस्तावना लिहून मला पाठवली. वसईला होणाऱ्या अनेक व्याख्यानमालांसाठी फादर यांनी मला वसईला निमंत्रित केले. फादर ख्रिस्ती धर्मप्रचारक असले तरी वसईमध्ये त्यांचे सर्व धर्मांच्या प्रमुखांशी अतिशय जवळचे नाते होते. ही मंडळी वसईत एकमेकांना कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवत असत. त्यामुळे त्यांच्यात निखळ स्नेहबंध निर्माण झाले होते. कोरोनानंतर फादर यांनी मला एका व्याख्यानासाठी वसईला निमंत्रित केले. तिथल्या एका कुटुंबातील काही करती माणसे कोरोनाच्या संकटकाळात देवाघरी गेली होती. त्यांच्या स्मरणार्थ अन्य कार्यक्रम ठेवण्यापेक्षा किंवा काही धार्मिक विधी करण्यापेक्षा एक स्मृती व्याख्यान ठेवावे अशी संकल्पना फादर यांनी मांडली होती. ती त्या कुटुंबियांनाही पसंत पडली. माझे व्याख्यान निश्चित झाले. मी व्याख्यानासाठी वसईला गेलो. ज्या कुटुंबातली माणसे कोरोनात गेली त्या कुटुंबाने आपले दुःख विसरून माझे स्वागत केले. त्या कुटुंबियांच्या बंगल्याच्या परिसरात असलेल्या मोठ्या पटांगणात हा कार्यक्रम होता. ते वातावरण इतके भावपूर्ण होते की बोलताना मलाही गहिवरून आले. माणसे दुःखातून वाटा शोधत जगण्याला कशी सामोरी जातात हे मी त्या ठिकाणी पाहिले. वसईतल्या सामान्य माणसाला फादरविषयी वाटणारा आत्यंतिक आदर त्यांच्या वागण्यातून आणि बोलण्यातून दिसत होता. तो मी अनेकदा जवळून पाहिला. वसई येथून प्रकाशित होणाऱ्या सुवार्ता मासिकातर्फे एकदिवसीय सुवार्ता साहित्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. फादर अनेक वर्ष सुवार्ताचे संपादक होते. या कार्यक्रमासाठी मी व्याख्याता म्हणून यावे अशी फादर यांची इच्छा होती. मी निमंत्रण स्वीकारले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी archbishop doctor Felix Machado होते. या मेळाव्यात साहित्य आणि माणसांचे भावनिक व वैचारिक भरणपोषण या विषयावर प्रमुख वक्ता या नात्याने माझे व्याख्यान झाले.
ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांनी मिश्किली आणि कविता हा कार्यक्रम सादर केला. फादर अनिल परेरा यावेळी उपस्थित होते. सकाळी 9 वाजता वसईच्या गिरीज येथील जीवन दर्शन केंद्रात पार पडलेल्या या मेळाव्याला 500हून अधिक रसिक उपस्थित होते. फादर प्रकृती अस्वास्थ्यामुळे या कार्यक्रमास येऊ शकले नाही. मी त्यांना भेटण्यासाठी गेलो. त्यांना खूप आनंद झाला. त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे हे जाणवत होते. ती त्यांची अखेरची भेट. नंतर बातमी आली ती त्यांच्या निधनाचीच. मला समृद्ध करणारा, माझ्यावर निखळ स्नेह करणारा एक मायाळू माणूस गेला. अस्सल मराठी वळणाचे सुंदर व प्रासादिक लेखन करणारे सव्यसाची लेखक म्हणून फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचा परिचय मराठी वाचकांना आहे. वसईतील वटार गावात ते जन्मले आणि वाढले. अनेक साहित्यिकांना त्यांच्या घरातून साहित्यिक वारसा मिळाला. दिब्रिटो यांच्या वाट्याला तसे काही आले नाही. परिस्थितीमुळे त्यांच्या आईवडिलांना अक्षरांबरोबर मैत्री करण्याची संधीच मिळाली नाही. प्राथमिक शाळेत शिकत असताना मासिक 4 आणे असणारी फी वेळेवर न भरल्यामुळे त्यांना दोनदा वर्गाबाहेर काढण्यात आले. दिब्रिटोंना लहानपणापासून वाचनाची आवड होती. हायस्कूलमध्ये शिकत असताना घरी येणारी लोकमान्य आणि लोकसत्ता ही वृत्तपत्रे, साने गुरुजींची श्यामची आई, गांधीजींच्या जीवनावरील छोट्या पुस्तिका, बुद्धचरित्र, ख्रिस्तचरित्र, बाबूराव अर्नाळकर, वि. स. खांडेकर, ना. सी. फडके यांच्या साहित्याच्या वाचनामुळे त्यांची वाचनातली गोडी वाढत गेली. 11वी झाल्यानंतर त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घ्यावे असे घरच्यांचे मत होते. त्याचवेळी धर्मगुरू होण्याचा विचार दिब्रिटो करत होते. धर्मगुरूंचे जीवन किती खडतर आहे ह्याची कल्पना घरातल्या मंडळींनी दिलेली होती. फादर होणे म्हणजे घरापासून दूर राहायचे, संसाराकडे पाठ फिरवायची, साधे जीवन जगायचे, अधिकारी पाठवतील तिकडे जायचे, ही आव्हाने तुला पेलवतील का, असेही त्यांना विचारले होते. पण दिब्रिटो यांच्या मनाचा निश्चय पक्का झाला होता. त्यांनी फादर होण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांचं वय 19 वर्षांचे होते. धर्मगुरू होण्यासाठी त्यांनी गोरेगाव येथील संत पायस गुरुविद्यालयात प्रवेश घेतला. तिथे मराठी, इंग्रजी पुस्तकांचे भांडारच होते. याच काळात अध्यात्मपर ग्रंथ, संतचरित्रे यांच्या वाचनाबरोबरच इंग्रजी विदग्ध साहित्याचे वाचन करण्याची संधी त्यांना मिळाली. Matthew Arnold, Francis Bacon, Hilary Belloc, J. K. Chesterton, Samuel Johnson, Geoffrey Chaucer, Thomas Hardy या ब्रिटिश निबंधकारांच्या निवडक लेखांचे पर्पजफुल रीडिंग नावाचे टंकलिखित पुस्तक तयार करणाऱ्या आयरिश फाहर्न यांनी त्यांना इंग्रजी साहित्याची गोडी लावली. जेन ऑस्टिनचे प्राईड अँड प्रेज्युडिस, चार्ल्स डिकन्सचे डेव्हिड कॉपरफिल्ड, जेरोम के. जेरोमचे Three Men in a Bore या पुस्तकांनी ते प्रभावित झाले. निवडक जागतिक साहित्य नावाची अनुवादित ग्रंथमाला त्यांच्या वाचनात आली. त्यामुळे अभिजात जागतिक साहित्याची त्यांना तोंडओळख झाली. तत्त्वज्ञानाचा अभ्यास करताना Gabriel Marcel, Sartre, Friedrich Nietzsche, Feuerbach, Augustin Comte, Kierkegaard, Richard Bach, Antoine Saint Exupery आदींच्या साहित्याचे वाचन करण्याची त्यांना संधी मिळाली. त्यामुळे त्यांच्या जाणिवांचा परीघ विस्तारला. मराठी भाषेच्या प्रेमापोटी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्राज्ञ विशारद आणि साहित्य आचार्य या परीक्षा दिल्यामुळे त्यांना मराठीच्या अंतरंगाची ओळख झाली. सर्व धर्मीयांकडे पोहोचता यावे, त्यांच्या भाषेत त्यांच्याशी बोलता यावे म्हणून ते संत साहित्याच्या वाचनाकडे वळले. एकनाथ, ज्ञानोबा, तुकोबा, जनाबाई, चोखामेळा आदी संतांच्या साहित्याचा त्यांनी सखोल अभ्यास केला. तुकानामक सेतूवरून रेव्हरंड ना. वा. टिळक ख्रिस्तचरणी लीन झाले. दिब्रिटोंचा प्रवास प्रभू ख्रिस्तांकडून सर्व धर्मातील संतांकडे सुरू झाला. पंढरपूर, देहू, आळंदी, नेवासे, नांदेड ही माझ्यासाठी तीर्थस्थाने आहेत असे मानणाऱ्या दिब्रिटोंना हिंदू, बौद्ध, जैन व शीख धर्मीयांनी त्यांच्या व्यासपीठावर निमंत्रित करून विचार व्यक्त करण्याची संधी दिली. आणि भारतीय मनुष्यस्वभावाने सहिष्णू, सर्वसमावेशक आणि उदार प्रवृत्तीचा असल्याचा प्रत्यय त्यांनी अनेकदा घेतला. दिब्रिटो यांचे सुरुवातीचे लेखन स्फुट स्वरूपाचे होते. निरोप्या आणि सुवार्ता या ख्रिस्ती मासिकांसाठी ते लेखन करीत होते. पुण्याला डॉ. म. रा. लेदर्ले हे जर्मन धर्मगुरू आंतरराष्ट्रीय अभिजात ख्रिस्ती आध्यात्मिक ग्रंथाचा मराठीमध्ये अनुवाद प्रसिद्ध करत होते. त्यांनी दिब्रिटोंकडे the way of Pilgrim नावाचा ग्रंथ अनुवादासाठी पाठविला. 19व्या शतकातील एका अनामिक यात्रिकाचे हे आत्मनिवेदन होते. दिब्रिटोंनी त्याचा पथिकाची नामयात्रा या नावाने मराठीत अनुवाद केला. त्याला प्रसिद्ध अध्यात्मवादी ग. वि. तुळपुळे यांची प्रस्तावना लाभली. या अनुवादावर नागपूरच्या तरुण भारतचे तत्कालीन संपादक गं. त्र. माडखोलकर यांनी संपादकीय लिहिले. या निमित्ताने साहित्याच्या अनुवादाची नवी वाट दिब्रिटोंना सापडली. पुढे गिदियन या नाटकाचा कृतघ्न नावाने त्यांनी अनुवाद केला. दिब्रिटोंचा वृत्तपत्रातील पहिला लेख जानेवारी 1965 मध्ये लोकसत्ताच्या रविवार आवृत्तीत प्रसिद्ध झाला. पद्मविभूषण कार्डिनल ग्रेशियस यांच्यावरील तो परिचयपर लेख होता. पुढे महाराष्ट्रातील सर्व नामवंत वृत्तपत्रात त्यांनी नियमित स्तंभलेखन केले आणि त्यांची पुस्तकेही प्रसिद्ध झाली.
1983मध्ये सुवार्ता या चर्चच्या मुखपत्राची जबाबदारी दिब्रिटोंवर सोपवण्यात आली. या मासिकाचा दर्जा सुधारून त्यांनी ते अधिक वाचकप्रिय केले. सुवार्ताचे चाकोरीबद्ध आणि प्रचारिक रूप बदलून त्यांनी सुवार्ताला साहित्यिक रूप दिले. कवितेचे दालन सुरू केले. कुसुमाग्रज, इंदिरा संत, ग्रेस, वाराकांत, मंगेश पाडगावकर, शिरीष पै, केशव मेश्राम आदींच्या अनेक कविता सुवार्तात प्रसिद्ध झाल्या. धर्म आणि राष्ट्रीयत्व आदी विषयांवर त्यांनी परिसंवाद घडवून आणले. ख्रिस्ती विचारवंतांबरोबरच मा. गो. वैद्य, न्यायाधीश चंद्रशेखर धर्माधिकारी, स. ह. देशपांडे, डॉ. यु. म. पठाण, ग. प्र. प्रधान, दि. वि. गोखले, प्रतिभा रानडे यांसारख्या मान्यवर लेखकांनी सुवार्तासाठी लेखन केले. त्यामुळे विचारांचे आदानप्रदान झाले. सुवार्ताला साहित्य चळवळीचे स्वरूप देताना उपवासकालीन व्याख्यानमालेत उजवे, डावे, पुरोगामी, प्रतिगामी अशा सर्व प्रकारच्या वक्त्यांना निमंत्रित करून त्यांनी विचारमंथन घडवून आणले. त्यामुळे वसईत श्रवणभक्ती वाढीस लागली. समाजासमाजात मनोमिलन होत गेले. सुवार्ताने श्रोत्यांच्या सांस्कृतिक श्रीमंतीत भर घातली. सुवार्ताच्या संपादकीयातून वाचकांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर तसेच वादग्रस्त प्रश्नांसंबंधी त्यांनी सातत्याने मतप्रदर्शन व मार्गदर्शन केले. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील गैरव्यवहारांवर आसूड उगारले. त्यामुळे अनेकांचा रोष त्यांना ओढवून घ्यावा लागला. निसर्गाला सखा आणि सोबती मानणाऱ्या दिब्रिटोंनी अनुभवलेले निसर्गाचे नानाविध विभ्रम तेजाची पाऊले, सृजनाचा मोहोर, सृजनाचा मळा या तीन ललित लेखसंग्रहात शब्दबद्ध झाले. तेजाची पाऊले हे पुस्तक वाचून पुलंनी दिब्रिटोंना पत्र लिहिले. त्यात पुलं लिहितात, वसईतल्या पानमळ्यासारखा तुमच्या लेखनातला सुखद गारवा तुमच्या ग्रंथाच्या पानापानातून जाणवत गेला. सुंदरतेच्या सुमनांवरचे दव चुंबुनी घ्यावे अशा सुसंस्कृत रसिकवृत्तीने तुम्ही जगत आला आहात. पवित्र बायबल वाचावे अशा श्रद्धेने निसर्गाचा हा अनंत रूपांनी नटलेला महान उघडा ग्रंथ तुम्ही चर्मचक्षूंनी आणि अंतःचक्षूंनी वाचत आला आहात. त्या ग्रंथाच्या वाचनातून लाभलेला आनंद, मनःशांती तुम्ही लेखांद्वारे प्रसादासारखी वाचकांना वाटून दिली आहे. एखाद्या कविता संग्रहासारखे हे पुस्तक पुन्हा पुन्हा वाचावेसे वाटत राहणार यात शंका नाही. तुमचे मनःपूर्वक अभिनंदन करायला हवे ते इतकी सात्विक आणि सुंदर जीवनदृष्टी तुम्हाला लाभल्याबद्दल.
प्रवास आणि भटकंती हा दिब्रिटोंचा आवडता छंद. त्यांचे 3 वर्ष युरोपला वास्तव होते. त्यावेळी आलेले विविध अनुभव, संस्कृतीचे रंग तरंग आणि मानवी स्वभावाचे नमुने यावरील त्यांची निरीक्षणे वृत्तपत्रातील सदर लेखातून प्रसिद्ध झाली. पुढे त्यांचेच ओयासिसच्या शोधात हे पुस्तक राजहंसने प्रकाशित केले. त्याला महाराष्ट्रातील मानाचे सर्व साहित्य पुरस्कार मिळाले. दिब्रिटोंच्या सुबोध बायबलला साहित्य अकादमीने अनुवादाचा राष्ट्रीय पुरस्कार देऊन तर महाराष्ट्र शासनाने ज्ञानोबा तुकाराम हा पुरस्कार देऊन सन्मानित केले. पोप दुसरे जॉन पॉल जीवनगाथा, ख्रिस्ती सण आणि उत्सव, तरंग, मदर तेरेसा यांच्या चरित्राच्या आणि आठवणीच्या अनुवादाचे पुस्तक, संघर्षयात्रा ख्रिस्तभूमीची, ख्रिस्तचरित्र ही पुस्तके प्रकाशित झाली. ज्यावेळी सार्वजनिक जीवनात कसोटीचे प्रसंग येतात त्यावेळी समाजातल्या विचारवंतांची खरी कसोटी असते. त्यांचे सत्व आणि स्वत्व पणाला लागलेले असते. अशावेळी विचारवंत कोणती भूमिका घेतात याकडे समाज मोठ्या आशेने पाहत असतो. विचारवंतांची कृतिशून्यता आणि कृतिवीरांची विचारशून्यता गडद होण्याच्या काळात दिब्रिटोंनी ठाम भूमिका घेतली आणि त्याची त्यांनी किंमतही मोजली. 80-90च्या दशकात हिरव्या वैभवाचे आगार असलेल्या वसईला विकासकांची आणि राजकारण्यांची दृष्ट लागली. पडीक जमिनीलाही सोन्याचा भाव आला. हळूहळू सारे व्यवहार भूमाफियांच्या हाती एकवटले. त्यांना विवेकशून्य राजकारण्यांची साथ मिळाली. टोळीयुद्ध भडकू लागली. अशा काळात दिब्रिटोंनी स्थानिक दहशतवादाविरुद्ध कणखरपणे लढा दिला. दिब्रिटो धर्मगुरू असल्यामुळे आंदोलनावर धार्मिक शिक्का मारून ते तोडण्याचे प्रयत्नही विरोधकांनी केले. आंदोलन म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेला दिलेले आव्हान आणि न्यायावर आधारित नव्या निर्मितीसाठी घातलेली साद असते. ही एक प्रकारची लढाईच असते, असे मानणाऱ्या दिब्रिटोंनी मनगट शक्तीविरुद्ध लोकशक्ती संघटित केली. अजिंक्य वाटणाऱ्या साम्राज्याला हादरे दिले. Harit Vasai संरक्षण समितीची स्थापना हेच माफिया शक्तीला दिलेले आव्हान होते. पर्यावरणाच्या रक्षणासाठी लोकचळवळ उभी करून त्यांनी तिचे नेतृत्व केले. 30 सप्टेंबर 1989च्या अंकात वसईचा आधुनिक संग्राम या शीर्षकाचे संपादकीय लिहून लोकसत्ताने दिब्रिटोंची खंबीरपणे पाठराखण केली. तुमच्या जीवाला धोका आहे, मोर्चाला जाऊ नका असा निरोप विरोधकांनी विजय तेंडुलकरांना दिला. तरीही मोर्चाला तेंडुलकर आवर्जून उपस्थित राहिले. कुसुमाग्रज, सुंदरलाल बहुगुणा, शबाना आझमी यांनी पत्र पाठवून दिब्रिटोंचे बळ वाढवले.
धर्मगुरूंनी आपली कर्मकांडांची कर्तव्ये पार पाडावीत, सामाजिक प्रश्नांबाबत तोंड उघडू नये अशी टीका करणाऱ्यांना केवळ कर्मकांडात गुंतलेला धर्म शोषितांचा दिलासा न ठरता अफूची गोळी बनण्याची मोठी शक्यता असते, म्हणून धर्माला बांधिलकीचे कोंदण असले पाहिजे. आम्ही लढणारच असे परखडपणे सुनावत दिब्रिटो लढत राहिले. कोणतीही भूमिका न घेणे एवढी एकच भूमिका घेणाऱ्या बहुसंख्य लेखकांपेक्षा दिब्रिटो म्हणूनच वेगळे ठरतात. 60 वर्षाच्या सार्वजनिक जीवनात प्रेमाच्या धाग्याने त्यांच्याशी जोडलेली विविध जाती-धर्मातली, विभिन्न विचारधारांची, सर्व वयोगटातली असंख्य माणसे हीच दिब्रिटोंची खरी कमाई आणि श्रीमंती होती. त्यामुळेच नाही मी एकला याची त्यांना खात्री होती. अव्यभिचारी जीवननिष्ठा आणि वाङ्मयनिष्ठा असलेल्या मानवाच्या प्रतिष्ठापनेसाठी लेखणीतून विचारांची दिवेलागण करताना त्याला कृतीची जोड देणाऱ्या, समाजहितासाठी ठाम भूमिका घेणाऱ्या, न्यायासाठी संघर्ष करणाऱ्या या लढवय्या लेखकाच्या स्मृती मनात कायम राहतील.